वंचित बहुजन आघाडीचे बीड लोकसभेचे उमेदवार अशोक हिंगे पाटील यांनी गुढीपाडव्यापासून केली आपल्या संपर्क अभियानाला सुरुवात. गुढीपाडव्याच्या निमित्त विजयाचा भगवा ध्वज उभारून अशोक हिंगे यांनी घेतले नारायणगडाचे आशीर्वाद. वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार अशोक हिंगे पाटील यांनी पक्षाचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी बीड लोकसभेची उमेदवारी दिल्यानंतर अशोक हिंगे पाटील यांनी गुढीपाडव्यापासून केली आपल्या संपर्क अभियानाला सुरुवात. गुढीपाडव्यानिमित्त अशोक हिंगे पाटील यांनी गजानन मार्बल येथील निवासस्थानी विजयाची गुढी उभारून नारायणगडावर जाऊन त्यांनी दर्शन घेऊन गडाचे महंत हरिभक्त परायण श्री शिवाजी महाराज यांचे आशीर्वाद घेतले. नंतर शहंशाह वली दर्ग्यावर चादर अर्पण करून आशीर्वाद घेतले व स्वर्गीय लोकनेते विनायकराव मेटे यांच्या समाधीस्थळाचे दर्शन घेऊन अभिवादन केले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्ह्यातील नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सोबत घेऊन आज नारायणगड येथून त्यांनी लोकसभेच्या संपर्क अभियानास सुरुवात केली. एकवीस एप्रिल रोजी ते युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या उपस्थितीमध्ये भव्य शक्ती प्रदर्शन करत आपले उमेदवारी अर्ज भरणार आहेत. या संपर्क अभियान अभियानात त्यांच्या समवेत वंचित बहुजन आघाडीचे नेते engineer Vishnu Devkate, doctor Nitin Sonawane, Dnyaneshwar Kavatekar, doctor Chhayatai Hirve, Purushottam Veer, Pushpa Turkmane, Yunusbhai Shaikh, Balaji Jagatkar, A B Jonjal, Ajay Sarvade, Kiran Waghmare, Pappu Gaikwad, Kishor Bhole, Lakhan Jogdand, Rash Rajesh Kumar Jogdand, Milind Sarpate, Sandeep Jadhav, Rohan Magar, Vicky Dongre, Ajay Dakhe, Anil Dongre, Amit Bobde, Sambhaji Hinge आदी मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे पाहावयास मिळाले.